नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या भागात तुम्ही पाहणार आहात.
Tap tip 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 tap tip tip tap tip tip tap tip tip tap tip tip tap
Paru नानूबरोबर जंगलात गेली आहे, पण तिला वाटत आहे उगाचच याच्याबरोबर आले, याच्यापेक्षा आपण आदित्य सरांबरोबर आलो असतो तर किती छान ना.
tap tip tap.
तर नानूला वाटत आहे हातातलं फूल देऊन पारूला प्रपोज करू का? नाही, नको, राहू दे, नाही तर म्हणेल काय जंगली माणूस आहे, फूल देऊन प्रपोज करतोय. काहीतरी वेगळी आयडिया सुचवूया. आता तो म्हणू लागतो पारूला, अगं मला आजकाल आहे ना बरंच वाटत नाही आहे, म्हणजे काय करमत नाही आहे, भूकही लागत नाही आहे, फक्त चार भात आणि टोप भरून फक्त चार चपात्या आणि टोप भरून भात खातो बघ, बस. आता पारू म्हणू लागते, काय रे इथं पिवळ्या कलरची फुलं मिळतात का? तशी तो म्हणतो हो मिळतात ना. मग पारू म्हणते माझ्यासाठी आणशील का? तर तो म्हणतो हो आणीन ना. आता त्याला वाटते पारूला पिवळ्या कलरची फुलं आणून द्यायचीत आणि प्रपोज करायचं, म्हणजे ती होय म्हणेल. जाता जाता तो सांगतो, ही माझी इथं सगुणा ठेवून जातो हां, तू याच्यावर बसून आराम कर, कारण की हे जंगल आहे ना, इथं प्राणी येतात आणि जर तुला काही धोका वाटला तर ह्याचा हॉर्न वाजव, म्हणजे मी पटकन येईन पळत, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे प्रीतम आणि प्रिया घरी येत असतात. तेवढ्यातच तिथं माळीमामा भेटतात. तेव्हा ते त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागतात, सगळं बरं आहे ना, काकूंची तब्येत ठीक आहे ना? तसा तो म्हणतो हो सगळं काही ठीक आहे. आणि तिला काय झालं, ती आहे ना ठणठणीत. प्रीतम म्हणतो त्यांची तब्येत ठीक नसेल तर तुम्ही सांगा मला, मारुती मामांकडे पैसे मागायची काय गरज आहे, मी देईन ना तुम्हाला. तसा तो म्हणतो अहो मी कशाला मारुतीकडे पैसे मागू, अहिल्या मॅडमनी आमच्या सगळ्यांचे परिवारासकट विमे उतरवलेत, त्यातूनच भागतो तिच्या आजारपणाचा खर्च. आणि हल्ली ना मारुतीच कशासाठी तरी सगळ्यांकडे उदार पैसे मागतोय. इकडे मारुती महाराजांना शोधतच त्यांच्याजवळ आलाय आणि त्यांचे सगळे पैसे घेऊन आलाय. तेव्हा तो सांगतो आता तरी माझ्या पारूची गृहशांतीची पूजा करा. तसा तो महाराज म्हणतो असं कसं, तुला दोन दिवसाची मुदत दिली होती आणि तू आत्ता आलायस, आता महादेव कुपलेत बरं का, आता मोठा यज्ञही करावा लागेल, आता त्यासाठी आणखीन पैसे लागतील. मारुती हात जोडूनच म्हणू लागतो, अहो हे पैसे कसे बसे मी गोळा केलेत, यातच भागवा ना. आता तो ओरडू लागतो, अपमान, घोर अपमान, एक तर मी तुझ्या मुलीच्या भविष्यासाठी मी एवढं सगळं करतोय आणि तू मला ह्यातच भागवा म्हणतोस, मुलीपेक्षा तुला पैसा महत्त्वाचा आहे. आता मारुती माफ करा म्हणतो आणि विचारतो तुम्हाला काय लागणार आहे. आणि तसा तो महाराज सांगतो आत्ताच्या आत्ता जा आणि सोन्याचा मणी घेऊन ये. मारुती म्हणतो आता मी सोन्याचा मणी कुठून आणणार हो? तो महाराज म्हणतो कुठूनही आण, कुठूनही आण. तसा म्हणू लागतो तुझी मुलगी, मारुती स्वतःच सांगतो ती बाहेरगावी गेली. तसा महाराज म्हणतो हो मला तेच म्हणायचं आहे, तुझी मुलगी बाहेरगावी गेली आहे, मला तिच्यावर स्पष्ट संकट दिसायला लागलंय.
कारण देवाचा लाडका मीच. मारुती कळवळून म्हणू लागतो, अहो नको नको नको, माझ्या पोरीच्या बाबतीत असं काय म्हणू नका हो, मला माहिती आहे देवाची लाडकी तुम्हीच आहे. माझ्या पोरगीला काय बी होता कामा नाही, बिना आईची वाढल्या माझी पोर, मी काय बी करून सोन्याचा मणी घेऊन येतो. असं म्हणतच मारुती तिथून निघून जातो. इकडे आदित्यला न्यायला अनुष्का आली आहे, पण आदित्य मात्र लंगडतोय. तो तिला सांगतो, अगं मी एक्साइटमेंटमध्ये ना ह्या खुर्चीला धडकलो आणि मला ठेच लागली. आता ती म्हणते मी डॉक्टरांना बोलवतो. तसा आदित्य म्हणतो नको, काही गरज नाही, रूममध्ये असेल ना फर्स्ट एड बॉक्स, मी तिथं जाऊन करेन मॅनेज, पण तू ना शॉपिंगला जा. तशी ती म्हणते नाही नाही, मला इथं थांबणं गरजेचं आहे. तसा तो म्हणतो नको, तू शॉपिंगला जा, तुला बघायचं आहे ना मी तू शॉपिंग केलेल्या कपड्यांमध्ये अवॉर्ड घेतलेला आणि मलाही बघायचं आहे तुझी चॉईस कशी आहे, त्यामुळं तू शॉपिंगला जा. असं म्हणूनच तो तिला कटवतो आणि ती गेल्यानंतर तो लगेच जंगलाकडे धाव घेतो. इकडे पारू जंगलात एकटीच बडबडत निघालेली असते. त्या सिमेंटच्या जंगलात लय कंटाळा आलता. किती दिवसानं मी इथं असं निसर्गाच्या सानिध्यात आले. त्या निसर्गाचा आनंद घेत घेत ती जंगलात आतमध्ये येते. आता जेव्हा तिला ते जाणवतं तेव्हा तिला आठवतं, तरीच नानू म्हटला होता, जाल कुठेतरी जाल तिथं काहीतरी खून करून ठेवा. आता ती म्हणते खून कशी करू मी, असं करते मी दगडाची लगोरी लावते. आता ती तिथली दगडं गोळा करते आणि लगोरी लावते. इकडे आदित्य पारूला शोधतच जंगलात आलाय आणि स्वतःशीच म्हणतोय, मारुती मामा म्हणतात तेच बरोबर आहे, इतकी मोठी झाली आहे तरी अजून बालिश वागते, कुणाशी कसं वागावं हेला कळत नाही, कुठं शोधू आता यांना. तोपर्यंत समोर त्याला नानू दिसतो. म्हणतो thank God, नशीब मला सापडले. आता तो नानूला विचारू लागतो, अरे तू एकटाच, पारू कुठं आहे? नानू मात्र झोपेतून उठून आदित्यला चोर चोर म्हणून ओरडू लागतो. भानावर येताच त्याला कळतं हे तर आदित्य सर आहेत. आदित्य विचारतो पारू कुठं आहे? तो म्हणतो मला नाही माहीत. आता आदित्य चिडतो आणि म्हणतो अरे तुझ्यासोबतच आली होती ना ती. अहो तिला ही पिवळ्या कलरची फुलं पाहिजे होतीत म्हणून मी शोधायला गेलो. येऊन बघतोय तर काय, पार्वती तर नव्हतीच, तिथं माझी फक्त सगुणाच होती. मग त्या पार्वतीला शोधत शोधत मी इथं आलो, मग थकलो होतो ना म्हणून मी झोपलो. हे ऐकून आदित्य भलताच चिडतो आणि त्याला म्हणू लागतो, तू मूर्ख आहेस का? अरे जबाबदारी होती ना तुझ्यावर तिची. आता तो तिचं त्याचं काहीही न ऐकता डायरेक्ट पारू पारू म्हणत जंगलात शिरतो. नाण्या मात्र मागून सांगत असतो, अहो असंच जंगलात जाऊ नका, काहीतरी खुणा करत जा, नाहीतर चुकालात. आणि म्हणू लागतो ही आता अजिबात ऐकत नाहीये, एक काम करतो, घरी गेल्यावर हिचं आईलाच नाव सांगतो, तिनं समज दिल्यावर ना हीच चांगलं ऐकेल.
शोधत होते.
आता पुढं चालत येताच आदित्यला पारून ल रचलेली लगोरी दिसते. तसा तो म्हणतो अरे हे तर गावाकडं रचतात तसं आहे, हे पारूनच रचलं असणार आहे.
I think हे नानूनं सांगितल्याप्रमाणे तिनं खून म्हणून रचून ठेवला असणार. असं म्हणतच तो ते मोडून टाकतो आणि म्हणतो, आता बघतोच मी माझ्या मदतीशिवाय ही कशी परत येते ते. आणि पुन्हा पुढे चालू लागतो. इकडे पारू झाडांना मंगळसूत्र दाखवून सांगते, हे आहेत ना माझे धनी आहेत, त्यांचं लई जीव आहे माझ्यावर, पण आत्ता ते इकडं नाही आहेत ना, असते तर लई मज्जा आली असती. इकडं आल्यापासून ना मी त्यांना लई छळले, त्यामुळं ते चिडल्यात जरा माझ्याशी. ते पण मला छळतात ना त्यामुळं. पण जेव्हा ते माझ्यावर चिडतात ना तेव्हा मला खूप भारी वाटतं, असं वाटतं ते माझ्यावर हक्क गाजवतायत. माझी त्यांना लई काळजी आहे, ते मला दिसतंय. हिथं असते ना आत्ता माझी धनी तर मी त्यासनी घट्ट मिठी मारली असती. असं म्हणत ती गावाकडचे दिवस आठवू लागते. असं म्हणतच ती मोठमोठ्याने धनी धनी म्हणून हाका मारू लागते. आता ती तो आवाज आदित्यपर्यंत पोचतो. आता आदित्यही त्याला पारू पारू म्हणून हाका मारू लागतो. आता ती हसू लागते आणि झाडांना म्हणते, बघितलं, मला माहिती होतं माझ्या धनींना माझ्याशिवाय करमतच नाहीत, मला शोधत शोधत आलेत का नाही ते इकडे. पण ते कशाला इकडं आले असतील बरं, त्यांच्यासाठी तर मी फक्त एक नोकर आहे ना, मग कशाला यायचं त्यांनी. आता मी त्यांना ओच देणार नाही, बसू देत शोधत. इकडं आदित्य म्हणू लागतो, पारू मला माहिती आहे तू इथंच आहेस, तू माझ्यापासून जास्त वेळ लपू शकत नाहीस. पारू प्लीज तू आत्ताच्या आत्ता समोर ये, या जंगलात वाघ सिंह भरपूर आहेत, आता मी तुला एकटी सोडून जाईन ना इथं. पारू मात्र आदित्य जवळ येईल तसा लपून बसलेली असते. तिला आदित्य एव्हाना आता दिसू लागलेला असतो, ती त्याची मज्जा घेत असते. आदित्य म्हणू लागतो, पारू इथंच आहेस तू, मला माहिती आहे, तू ओ का देत नाहीयेस. आता एव्हाना पारू इकडे बघून हसू लागलेली असते. आता ती त्याला ओ देणार इतक्यातच तिच्या तोंडावर कोणतरी हात लावतं आणि तिला मागं खेचून घेतं. इकडे अहिल्या आदित्यची काळजी करत असते, कारण की त्याचा फोनच लागत नसतो. तेव्हा श्रीकांत म्हणतो, तुझं तर मला कळतच नाही, मी म्हणत होतो ना की तू जा अवॉर्ड फंक्शनला, पण तू काय म्हणली, नको त्याला अनुष्कासोबत वेळ घालवू दे.
Mama. Mama. Mama.
आणि हा खुळा तिकडे जाऊन तिच्यासोबत वेळ घालवायचं सोडून सर्वही करतोय. तशी अहिल्या म्हणते, अरे तेच ना, त्याला मी त्याच्यासाठीच तर पाठवलं होतं. बरं ठीक आहे, मी अनुष्कालाच फोन लावून बघते, असं म्हणत ती अनुष्काला फोन लावते आणि विचारते, सगळं ठीक आहे ना, ऑल ओके ना?
गाडीत
तशी अनुष्का म्हणते, हो सगळं ठीक आहे, आत्ता ना मी शॉपिंगला निघाले, इकडे खूप मज्जा करतोय आम्ही. अहिल्या म्हणते, अरे वा, आजपर्यंत त्याच्यासाठी मी कपडे घेत होते, आता ती ही जबाबदारी तू घेतलीस, बरं झालं.
बरोबर.
पण मला आदित्यशी बोलायचं होतं, काय कॉन्टॅक्ट नंबर त्याचा मिळू शकेल का रिसॉर्टवरचा? तसं.
अनुष्का म्हणते, नाही, मी रूमपासून जास्त लांब आलेली नाही आहे, मी रा रिटर्न जाते आणि तुमचा कॉल जोडून देते. आता तिच्या लक्षात आलेलं असतं आदित्य पारूच्या मागून जंगलात तर गेला नसेल ना. इकडं पारूला तोंडाला हात लावून ओढणारा आदित्यच असतो. आता तो तिच्यावर भलताच चिडलेला असतो आणि तिला म्हणतो, बालिशपणाचा पण एक लिमिट असतं, किती तू बालिशपणा करतेस, इथं आल्यापासून तू मला त्रास देतेस, इथं बाहेर आहे म्हणून, घरात असतो ना नाही तर तुझ्या एक कानपाडीत लावली असती. आता हे ऐकून पारू रडू लागते. आता आदित्यला कळतं हिला आपण हर्ट केलं. आता तो तिच्या तोंडाला हात लावून तिला हसवण्याचा प्रयत्न करू लागतो, पण पारूच्या डोळ्यातलं पाणीच थांबत नसतं. आणि प्रेक्षक हो, आजचा आपला भाग इथंच संपतो. आता आदित्य पारूला हसवू शकेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.